नमस्कार, आज आपण पाहणार आहोत शुंग घराणे आणि त्याच्या समोरील इतिहास. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं मौर्य साम्राज्य एकदम नियमानुसार प्रॉपर रूल्स वगैरे फॉलो करून सगळ्या गोष्टी अरेंज करून मॅनेज करून सर्व ऑर्गनाइज करून एक सिस्टीम चालत होती. सम्राट अशोकानंतर त्याचा ऱ्हास व्हायला सुरुवात झाली. यानंतर शुंग साम्राज्य पाहायला भेटते. बृहद्रथ हा मौर्य साम्राज्याचा शेवटचा राजा, त्याचा सेनापती पुष्यमित्र होता. त्याने बृहद्रथाची हत्या केली आणि शुंग घराण्याची स्थापना केली. पुष्यमित्राने पूर्वेस मगध व पश्चिमेत सियालकोट पर्यंत म्हणजेच पंजाब पर्यंत, तर उत्तरेस हिमालय, दक्षिणेत विदर्भापर्यंत आपले साम्राज्य वाढवले होते. पाटलीपुत्र हे मुख्य राजधानी होती, परंतु विदिशा येथे दुसरी राजधानी स्थापन केली गेली. दिमित्रियस या ग्रीक राजाच्या आक्रमणाबद्दल कालिदासाने मालविका गणिमित्र या नाटकामध्ये याबद्दल माहिती दिली आहे. एकंदरीत त्याचे मोठे राज्य स्थापन झाल्यानंतर पुष्यमित्राने दोन वेळा अश्वमेध यज्ञ केले, जी प्रथा मौर्य काळामध्ये संपली होती. त्या प्रथेला पुष्यमित्राने पुन्हा चालू केले. बेसनगर विदिशा येथे हेलिडोरसने गरुड ध्वज उभारले होते. यावरून असा अनुमान लावला जातो की ग्रीकांनी वैष्णव संप्रदाय स्वीकारला होता. शुंग काळात संस्कृत भाषेला जास्त महत्त्व देण्यात आले. पतंजली यांनी पाणिनीच्या अष्टाध्यायीवर महाभाष्य हा नवीन ग्रंथ लिहिला. या ग्रंथात संस्कृत भाषेच्या बदलावरची विचार मांडण्यात आली. याच काळात मनुस्मृती हा ग्रंथ सुद्धा लिहिण्यात आला. साहित्यासोबतच आर्किटेक्चर या भागामध्ये पण शुंगाचे योगदान आपल्याला पाहायला भेटते. सांची व भारूत येथील स्तूप आणि बेसनगर येथील गरुड स्तंभ यामध्ये यामध्ये समाज जीवनाचे प्रतिबिंब आपल्याला पाहायला भेटते. म्हणजेच तेथील जे काही आर्ट होते त्यामध्ये आपल्याला त्या काळातील समाजाचे वर्णन हे चित्ररूपीमध्ये किंवा मूर्तिरूपीमध्ये पाहायला भेटते. शुंग घराण्याचा शेवटचा राजा देवभूती हा एकदम आळशी व चैनी राजा होता. त्याचा मंत्री वासुदेव कण्व यांनी त्याला मारून कण्व घराण्याची राजवट स्थापन केली. हे सगळं बाणभट यांनी लिहिलेल्या हर्षचरित्र या ग्रंथामध्ये लिहिलं आहे. ज्या काळात पूर्वेमध्ये शुंग घराणे उदयास आले तर त्याच वेळी दक्षिणेमध्ये सातवाहन घराण्याची स्थापना झाली होती. आता आपल्या एमपीएससीच्या दृष्टिकोनातून सातवाहन घराणे जास्त महत्वाचे आहे, कारण महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन सत्ता म्हणून सातवाहन घराण्याला पाहिले जाते. सुरुवातीला सातवाहनाची सत्ता नाशिक, पुणे आणि औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर या भागामध्ये होती. नंतर हळूहळू ती आंध्र, कर्नाटक अशा भागांमध्ये विस्तारली. महाराष्ट्रातील पैठण हे सातवाहनाची राजधानी. पुराण ग्रंथाचा जर विचार केला तर आंध्र किंवा आंध्रभृत्य राजांचा उल्लेख पाहायला भेटतो. काही इतिहासकार यांना सातवाहन राजा असेही म्हणतात. महाराष्ट्रातील नाणेघाटाच्या शिलालेखांमध्ये आपल्याला सातवाहन काळाचा पहिला राजा सिमुक याचा उल्लेख पाहायला भेटतो. सातवाहन राजवंशामध्ये सतकर्णी, हाल गौतमीपुत्र सतकर्णी, यज्ञश्री सातकर्णी असे महत्वाचे राजे पाहायला भेटतात.
त्या काळात इतर भागामध्ये शक घराणे राज्य करत होते. त्यांच्यावर विजय मिळवला व सातवाहनाची प्रतिष्ठा उंचावून टाकली. श्रेष्ठ राजा म्हणून गौतमीपुत्र सातकर्णी यांच्याकडे पाहिले जाते. नाशिक जिल्ह्यात जोगळ टेंभी येथे एक नाणेनिधी मिळाली. हे नाणे शक राजा नहपान यांची होती. यांच्या नाण्यावर गौतमीपुत्राच्या मुद्रा उमटवलेल्या दिसतात. यावरून असं मानलं जातं की गौतमीपुत्रांनी शक यांना आपल्या आधिपत्याखाली ठेवलं होतं. विशेष करून गौतमीपुत्राने दक्षिण पथावर आपला दबदबा बनवला होता. दक्षिणेकडे त्याने अवंती, सुराष्ट्र जिंकून घेतले. सातकर्णी यांची माता गौतमी बलश्री हिच्या नाशिक येथील शिलालेखामध्ये काही पराक्रमी प्रशंसा पाहायला भेटते. यामध्ये शकपलव यवन निसुदन म्हणजे शक, पल्लव व ग्रीक यांचे निर्धारण करणारा, सातवाहन कुल यश प्रतिष्ठापन कर म्हणजे सातवाहन कुलाच्या यशाची प्रतिष्ठापना करणारा, त्रिसमुद्र तोय पीत वाहन म्हणजे ज्याचे घोडे तीन समुद्राचे पाणी प्यायले आहेत असा. सातवाहनाच्या राज्यव्यवस्थेत मुलकी आणि लष्करी असे दोन प्रकारचे अधिकारी वर्ग आपल्याला पाहायला भेटतात. यामध्ये अमात्य, महाभोज हे मुलकी अधिकारी, तर महासेनापती आणि महारथी हे लष्करी अधिकारी. यामध्ये ग्राम हा प्रशासनाचा सर्वात छोटा घटक होता. युद्धप्रसंगी सैनिकांची भरती करायची असेल आणि कर वगैरे गोळा करायचा असेल तर या ग्राममार्फत हे सर्व कारभार व्हायचा. म्हणून या ग्रामाला मुख्य राजा आणि सामान्य लोक यांच्या मधील दुवा मानला जायचा, म्हणून याला विशेष महत्व असे प्राप्त होते. शेती हे उपजीविकेचे मुख्य साधन, त्याबरोबर उद्योगधंदे आणि व्यापार या काळामध्ये भरभराटीला होता. या सर्व गोष्टींना मॅनेज करण्यासाठी श्रेणी पद्धती या ठिकाणी सुद्धा होती. या श्रेणी कधी कधी कर्ज देण्याचे काम सुद्धा करायचे. सातवाहन काळात भारताचा रेशीम व्यापार खूप वाढला होता. त्याचबरोबर प्रतिष्ठान म्हणजे पैठण, तगर म्हणजे तेर, करहाट म्हणजे कराड आणि नाशिक येथे व्यापारी नगरी तयार झाली होती. Periplus of the Erythraean Sea या ग्रंथात दक्षिणापथावरील दोन महत्वाचे मार्ग सांगण्यात आले आहेत. एक मार्ग प्रतिष्ठानपासून बॅरीगाजा म्हणजे गुजरातमधील भरूच, तर दुसरा मार्ग प्रतिष्ठानपासून तगरपर्यंत. जुन्नर आणि नाशिक या ठिकाणच्या शिलालेखात अनेक व्यवसायाबद्दल माहिती भेटते. यामध्ये कुलारिक म्हणजे कुंभार, तिलपिशक म्हणजे तेलाचे उत्पादन करणारा, कोलित म्हणजे विणकर. नाणेघाट हा महाराष्ट्रातील एक प्राचीन व्यापारी घाटमार्ग होता. पूर्वीचे जीर्णनगर ज्याला जुन्नर असे म्हणायचे आणि कोकण प्रदेश यांना जोडणारा हा नाणेघाट. या घाटात सातवाहनकालीन लेण्या खोदलेल्या आहेत. यामध्ये सातवाहन सम्राज्ञी नागनिका आणि सातवाहन राजा यांच्या पराक्रमाला कोरलेले आहेत. यातील काही लेख हे ब्राह्मी लिपीत कोरलेले आहेत.
घाटाच्या तळाशी वैशाख खेडे नावाचे एक गाव आहे. या ठिकाणी जकात गोळा व्हायचा आणि धर्मशाळा सुद्धा बांधलेल्या होत्या. अंतर्गत व परदेशी या सर्व व्यापार आपल्याला कल्याण, नाणेघाट, जुन्नर, नेवासा या मार्गे पैठण आणि कोल्हापूर पर्यंत नेलेला दिसायचा. इथल्या शिलालेखांमध्ये दोन, चार, सहा, सात आणि नऊ असे अंक पाहायला भेटतात. ही एक विशेष बाब आहे. सातवाहन काळाच्या साहित्यामध्ये प्राकृत भाषा व प्राकृत साहित्य भरपूर डेव्हलप झाली होती. गाथा सप्तशती हा सतरावा राजा हाल याने लिहिला होता. या ग्रंथात हाल याने प्राकृत भाषेतील कविता संकलित करून गाहा सत्तई सई म्हणजेच गाथा सप्तशती हा ग्रंथ संपादित केला. महाराष्ट्रीय प्राकृत भाषेत रचलेला हा पहिला ग्रंथ आहे. या ग्रंथात मानव जीवनातील भावना, व्यापार, सौंदर्य या सर्व गोष्टींचे चित्रीकरण केलेले आहे. सतरावा राजा हाल याच्या मंत्र्यांपैकी गुणाढ्य या मंत्र्याने पैशाची या प्राकृत भाषेत बृहत कथा नामक ग्रंथ लिहिला. संस्कृत व्याकरणावर काततंत्र हा ग्रंथ सर्ववर्माने लिहिला. मौर्य काळातील शिल्पकलेमध्ये जो इराणी आणि ग्रीक शैलीचा प्रभाव होता तो शुंग व सातवाहन काळामध्ये कमी कमी होत गेला. सांची येथील क्रमांक एकच्या स्तूपाभोवती चार तोरणे हा शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना पाहायला भेटतो. यामध्ये बुद्ध चरित्रातील अनेक प्रसंग कोरले आहेत. सातवाहन काळातच भाजे कार्ले नाशिक या ठिकाणी डोंगर कोरून विहारांची व चैत्याची निर्मिती केली आहे. औरंगाबाद जवळ म्हणजे संभाजीनगर जवळील अजिंठा लेण्यांमध्ये आठ नंबर, नऊ नंबर, दहा नंबर, बारा नंबर, तेरा नंबर या लेण्या सातवाहन काळामध्ये कोरल्या गेल्या. सातवाहन समाजव्यवस्थेमध्ये चार वर्ण अस्तित्वात होते. या व्यतिरिक्त समाजामध्ये चार वेगळे वर्ग सुद्धा होते. पहिला वर्ग हा महारथी, महाभोज आणि महासेनापती या अधिकारी लोकांचा होता. दुसऱ्या वर्गात अमात्य, महामात्र आणि भंडारी या सेवकाचा व नैगम म्हणजे व्यापारी, सार्थवाह म्हणजे व्यापारी ताण्याचे प्रमुख व श्रेष्ठी म्हणजे श्रेणीचे प्रमुख यांचा समावेश होता. तिसऱ्या वर्गामध्ये लेखनिक म्हणजेच कारकून, वैद्य, हालकीय म्हणजे शेतकरी, सुवर्णकार, गांधिक, गांधिक म्हणजे सुगंधी पदार्थाचा व्यापारी यांचा समावेश होता. चौथ्या वर्गात वर्धकी म्हणजे सुतार, मालाकार, माळी, लोहवाणिज म्हणजे लोहार, दासक म्हणजे मच्छीमार यांचा समावेश होता. सातवाहन काळामध्ये ग्रीक, शक, पल्लव आणि कुशाण हे परकीय राज्य सतत आक्रमण करत असत व त्या काळात त्यांचे काही लोक येथेच राहून गेले. ही लोक नंतरच्या काळात तात्कालीन सामाजिक जीवनामध्ये मिसळून गेली. यावरून असं लक्षात येतं की त्या काळातील समाजव्यवस्था ही फार लवचिक होती. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. प्लीज कमेंट करा, लाईक करा. तुमच्या लाईक्स आणि कमेंटमुळे आमच्या चॅनलला जरा सपोर्ट भेटतो. तर अशी सिरीज चालू ठेवण्यासाठी आणि होतकरू स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी आम्हाला सपोर्ट करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Have a nice day.